राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आता विजयादशमीला. त्यापूर्वी गुढीपाडव्यापासून सगळे कार्यक्रम सुरू होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नागपुरात येत आहेत. तुमच्या सोबतच नागपूर शहरात संघाची स्थापना झाली आणि 100 वर्षाचा इतिहास आहे संघाला. तुमच्या नेहमी टीकेवर राहिलेला आहे संघ, त्यामुळे उद्याच्या दौऱ्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही काय, पुन्हा <clears throat> संघाचे 100 वर्ष म्हणजे भारताच्या इतिहासातील 100 वर्षाचा इतिहास हा मला वाटतं की दरी निर्माण करणारा, दोन समाजामध्ये दुही निर्माण करणारा असाच इतिहास राहिला आहे. पूर्वी संघ आणि मुस्लिम लीग काही काळ एकत्र आले होते स्वातंत्र्यापूर्वी, स्वातंत्र्यानंतरही होते. हा काही इतिहास काही नवीन नाही. संघाची भूमिका परिस्थितीनुसार बदललेली आहेच. आता मी संघावर अधिक बोलण्याची मला गरज वाटत नाही, कारण संघाचा अजेंडा जो आहे या देशातील विभाजनाचाच अजेंडा आहे. त्यामुळे विभाजनाच्या अजेंड्यावर मी काय बोलणार. खरं तर काँग्रेसची विचारधारा ही सर्व जात धर्म पंथांना घेऊन चालणारी आहे आणि संघाची विचारधारा एका विशिष्ट विचारापुरती आहे. उजवी विचाराच्या पुरस्कर्ते संघ आहे आणि त्यांना जर 100 वर्षे स्थापनेला होत असतील तर पुढची भूमिका संघाची बदलेल 100 वर्षानंतर अशी अपेक्षा ठेवूया.
पंतप्रधान नागपुरात येत आहेत, स्वागत आहे त्यांचं.
नक्कीच आहे. पंतप्रधान पहिल्यांदा मला वाटतं की अनेक दिवसांनी, अनेक 12 वर्षांनी आता संघ मुख्यालयात येत आहे. म्हणजे पंतप्रधानांचा प्रवास काय म्हणतो त्याला, सूर्योदयापासून आता सूर्यास्ताकडे चाललेला प्रस्ताव हा दिसतोय. याचं कारणही असं समजायला हरकत नाही की आता पुढच्या 75 वर्षानंतर पंतप्रधान मोदींना कदाचित त्यांच्या पुढे कुठे त्यांचा पक्ष आणि संघ ठेवणार या संदर्भात ही चर्चा असू शकेल. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान झाल्यानंतर 12 वर्ष किंवा 11 वर्ष पंतप्रधान कधी संघ मुख्यालयात आले नाही, आत्ता येत आहेत. म्हणजे त्यांच्या मागे, विजयामागे नरेंद्र मोदींचा करिश्मा नसून संघाचा करिश्मा आहे. कदाचित नरेंद्र मोदी साहेबांना पटलं असावं म्हणून यावेळेस ते संघाच्या मुख्यालयात जात असावे.
सर, 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावं. निवडणुकीत कर्जमाफीचं बोललो होतो, मात्र आता तशी परिस्थिती नाही असं अर्थमंत्री अजित पवार म्हटले आज.
असं आहे, सरकारची स्थिती आर्थिक अत्यंत वाईट आहे.
राज्य खड्ड्यात गेलाय, कर्जबाजारी झालाय. किती पॉलिश लावून, थूक पॉलिश लावून कोणी काही सांगायचा प्रयत्न केला तरी मागच्या वर्षीच्या बजेटमधून एकूण 49%च खर्च झाला, 48 पॉईंट समथिंग. याचा अर्थ असा आहे की राज्य हे आता डबघाईस आलेलं आहे आणि म्हणून ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावर आणून या राज्याची अर्थव्यवस्था खिळखिळी केली आणि म्हणून आता दिलेल्या आश्वासनाचा विसर या सरकारला झाला आहे. या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकरी आज कर्ज फेडत नाही आहे, शेतकरी आज संकटात आहे, उद्या बँकेचं लोन त्याला मिळण्याची मुश्किली होऊन गेलेली आहे, अडचण झालेली आहे, कारण ते जुनं कर्ज न फेडल्यामुळे पुढचा क्रॉप लोन मिळणार नाही. मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना दर रोज जर म्हणजे मागच्या आपण 6 महिन्याचा 1 जानेवारी पासून पाहिला आतापर्यंत तर 2750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रामध्ये. हे भूषणावं वाटत असेल, याचा असुरी आनंद असुरी बहुमत मिळणाऱ्या सरकारला मिळत असेल तर मग ठीक आहे, खुर्ची काही परमनंट नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बनवून मतं घेतली तो शेतकरी तुम्हाला नांगरून त्याच्यावर खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
लाडकी बहीण योजनेमुळे कर्जाचा डोंगर आहे, अनेक योजनांमध्ये काटकसर करावी असं मुख्य सचिवांनी पत्र काढलेलं आहे.
काय आहे, खूप गोष्टी आहेत की ज्या सगळ्या गुंडाळल्या जात आहेत. स्कॉलरशिप अर्ध्यावर आणली आहे, ओबीसीची स्कॉलरशिप मिळत नाही आहे, ती बंदच करण्याचा घाट चालला गेला आहे. आम्ही 100% स्कॉलरशिपची गोष्ट करतो, 50% मधून त्यातूनही काही 100-200 कोर्सेसला आता वगळल्याची आमच्याकडे माहिती आहे. म्हणजे ओबीसीचे मतं घेतली, ओबीसीच्या तरुणांना तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. अनेक मध्ये योजनांना कट लावला आहे, पैसेच नाही. तुम्हाला सांगतो की ज्या घरकुल योजना आहेत, आपण भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणली, घरांचे मोठ्या प्रमाणात घरं वाटली, त्यांना छत खोलून ठेवली, फाउंडेशन पर्यंत काम झाला, पहिला हप्ता मिळाला. मागच्या 6 महिन्यापासून 1 रुपयाही त्या घरकुलवाल्यांना, गरीब माणसाला मिळत नाही. ही स्थिती राज्याची आहे. नळ योजना पूर्ण खाड्यापेड्यातील बंद पडल्या आहेत, पैसेच नाहीत. काय म्हणजे राज्याला लाडकी बहीणला दिलं त्याबद्दल आमचा वाद नाही, पण तुम्ही रिसोर्सेस मजबूत करून द्यायला हवं होतं. इतर योजनांना कात्री लावून सर्वसामान्य सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, बहुजन कल्याण विभाग असेल, या सगळ्या विभागांना आणि सोशल ज्या काही योजना होत्या, त्या सगळ्या योजना बंद करून तुम्ही काय साध्य करू इच्छिता? किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त कराल? आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचे 2 वर्षापासून पैसे मिळत नाहीत. नावाला योजना बंद करा ना, तुम्ही देऊ शकत नाही तर. पण उगीच योजना कागदावर ठेवून उपयोग काय? जर तुमची ताकद नाही सरकारची, मग योजनांचा पेटारा उघडून बसायची गरज नाही. आता तरी मला वाटतं की पुढचे वर्ष 2 वर्ष या राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल अशी स्थिती नाही.
भाऊ, उद्या मालेगावमध्ये हिंदू संमेलन होतं.
याला जोडून
त्या हिंदू संमेलनासाठी साध्वी प्रज्ञा सिंगला न्यायालयानं परवानगी दिलेली आहे आणि उद्या तिला तिथे हिंदू वीर पुरस्कारानं सन्मानित देखील केलं जाणार.
काय करू दे त्याला, त्याबद्दल न बोललेलंच बरं. न्यायालयांची भूमिका जर एखाद्या न्यायाधीशांच्या घरात मोठ्या जर नोटा जळलेल्या आहेत की चांगल्या होत्या, आता काय राहिलं आहे देशात? विश्वास ठेवावा कुणावर? आम्हाला इमर्जन्सी म्हणून हिनवत होते, इमर्जन्सीच्या पलीकडची स्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. कुठला राहिला व्यक्ती स्वातंत्र्य? कुठला राहिला? 4 स्तंभ जे आहेत त्या 4 स्तंभाची काय स्थिती आहे? तुमचा पत्रकारिता, मीडिया काय आहे? कोण लिहित आहे सरकारच्या विरुद्ध? कुठला डिसिजन कोर्टामधून कुणाच्या बाजूने होईल? काय आता भरोसा राहिला नाही. संपूर्ण न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. न्यायव्यवस्था सुद्धा आता मला वाटतं की सरकारच्या इशाऱ्यावर चालताय अशा प्रकारचा समज सर्वसामान्य जनतेचा होत चाललाय. हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळं भविष्यात इलेक्शन कमिशन असेल ती व्यवस्था पूर्णतः पुरी आहे, म्हणजे बायस झालेली आहे. न्यायव्यवस्थेवर विश्वास उडत चाललेला आहे. उद्या तुमच्या मीडियाचं जे काही चाललेलं आहे त्याच्यातून फार अडचणी निर्माण होत आहे. आता म्हणजे विरोधक संपवायचा आणि निवडणुका घ्यायच्या, हे जे लोकशाही दाखवायची हे केवळ ड्रामा आहे. परंतु आज तरी मला असं वाटतं हे जे तुम्ही जे सांगताय हे त्यांना पुरस्कारासाठी जर कोर्ट मान्यता देत असेल तर मला वाटतं देश कायद्याने चालत नाही, देशामध्ये कायदा नाही, देशामध्ये संविधान नाही, देशामध्ये लोकशाही नाही आणि देश हा न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा की नाही यावर विचार करेल अशी परिस्थिती आहे.
भाऊ, उदयनराजे यांनी सरकारवर सडकून टीका केलेली आहे.
नितेश राणे प्रकरणावर
जे महापुरुषांचा अपमान करतात त्यांच्या विरोधात कठोर कारवाई कायदे करण्याची मागणी केली असताना ते केलं जात नाहीये. सरकारचं बेगडी प्रेम आहे का, असा सवाल उदयनराजेंनी विचारला.
उदयनराजे कधी कधी खरं बोलतात, तिथे राहून खरं बोलतात. उदयनराजे त्यांच्या डोक्यात एकदा राग आला की तो कशा पद्धतीनं काढतील, खरं बोलतात. काय आहे, कोण फिरताय? जर महापुरुषांचा अवमान करण्याची यादी काढली कोश्यारीपासून तर राज्यामध्ये किती लोकांवर कारवाई झाली, कुणावर कारवाई झाली? आणि म्हणून महापुरुषाचा अवमान करणाऱ्यांना सरकार पाठीशीच घालते आहे असं चित्र महाराष्ट्रात आहे. त्यामुळे उदयराजे बोलले ते खरं बोलले.
सर, एक प्रश्न असा आहे, नितेश राणे प्रकरणावरून भाजपमध्ये दोन गट निर्माण झाले आहेत. गडकरींचे समर्थक प्यारे खान, राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, हे नितेश राणे यांची तक्रार घेऊन पंतप्रधान मोदींशी उद्या भेटणार आहे. त्यामुळे नितेश राणे ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाला टार्गेट करतायत आणि भाजपमधले जे मुस्लिम नेते आहेत, जमाल सिद्दीकी असतील, प्यारे खान असतील, त्यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. त्यामुळे हे काय वाटतंय तुम्हाला यावर?
नाही, काय पक्षाची भूमिका काय आहे यावर सगळं आहे. नितेश राणे बोलतात ते कोणाच्या बोलण्यावर, कोणाच्या इशाऱ्यावरून बोलतात, कोणाच्या आशीर्वादानं बोलताय? एक व्यक्ती स्पष्टपणे बोलतो तो सरकारचा आशीर्वाद असल्याशिवाय ही भूमिका घेऊ शकत नाही. त्यामुळे प्यारेखानच्या भूमिकेला फार काही महत्व आहे असं मी मानत नाही.
भाऊ, काल अतुल लोंढे विरुद्ध भाजपकडून तक्रार करण्यात आलेली. अतुल लोंढेनं जो आरोप केला होता की प्रशीक पडवेकर हा मुख्यमंत्री कार्यालयात होता आणि मुख्यमंत्री कार्यालयातील काही लोक प्रशांत कोरटकरच्या संपर्कात होते फरारीच्या काळात.
नाही, मला माहिती नाही, पण मी माहिती घेऊन बोलेन, कारण माझ्याकडे तशा प्रकारची कुठलीही माहिती नाही. कदाचित लोंढेंच्याकडे ती माहिती असेल. लोंढे हे माहिती असल्याशिवाय बोलत नाही, त्यांच्याकडे ती माहिती उपलब्ध असेल.
हिंदी.
हो.
भाऊ.